मला मी सांगू होतं भैया माझ्या कार्यकाळात ह्या इंटरसिटी रेल्वे चालू झाली पाच रेल्वे माझ्या कार्यकाळामध्ये सोडल्या आणि या ठिकाणी माझ्या कार्यकाळामध्ये जवळ आठ हजार कोटीचे हवेचे काम या ठिकाणी मला सांगायचं वाटते या ठिकाणी आपल्याला की आपण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबाला का करायचं त्यासाठी करायचं ना आपला देश सुरक्षित राहण्याचे देशा देश बलवान बनण्यासाठी देश एक शक्तिशाली राष्ट्र बनलं पाहिजे आपला जी डी पी वाढला पाहिजे आज पाच पाच नंबरला आपण जी डीपी रितीमध्ये पाच नंबरला देश आपल्या देश भारतामध्ये दे, आज आपल्या दुसऱ्या नंबरला आणण्यासाठी आपल्या देशा जी पी तिसऱ्या नंबरला आंब्यासाठी आणि दोन हजार सत्तेचाळीसला भारत हे जगाव राज्य करेल असं मोदी साहेबांचा सा प्लॅन समोर सा आहे आणि एनडीएच्या हात्यासमोर राहुल गांधी समोर काही प्लॅन नाही फक्त मोदी गो गिराव मोदी बघ गिराव अरे क्यू गिराव तर काय प्लॅन आहे मोदी गिरा काय काय आहे तुमचं क्यों घेने का मोदी तो मोदी अच्छा काम कर रहा है इसलिए गरीबों के लिए काम कर रहा है इसके लिए महिला के लिए काम कर रहा है इसलिए देश का विकास कर रहा है इसके लिए मोदी को मत दो मोदी का बंद मोदी को बंद तुम चालक तो देश को तो लुटेगा 75 हो, साल तक तुम 65 साल तक देश को लूटेगा तुम लोग अभी तो देश तरंगे रहा 62 वर्षा मध्ये जे काय काम करू शकले ते आता मोदी साहब 10 वर्षात काम करले या ठिकाणी म्हणजे यांच्याकडे भया कसमला एजेंट नाही हे शबर मध्ये अलाउड होणार नाही हे शबर च्या अलाउड होणार लोक मी हे मला व्यास्त पण फक्त मोदीला हटवायचं कारण खाण्यासाठी फक्त खायचं जय त्याचा काही बिटस पडलेला नाही आज आम्ही भैयाने या ठिकाणी पंच्याऐशे कोटी रुपये दिले कसे दिले एका गावामध्ये पंच्याऐी कोटी मोदी साहेब वरती असल्यामुळं आणि खाली फडणवीस साहेब असल्यामुळं भैयाने या ठिकाणी एवढा मोठा दिली आम्हाला भैया मंत्री तर काही केलं असते मला माहिती नाही